खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून एक सभा घेण्यासाठी 24 तारखेला रत्नागिरीमध्ये आदरणीय गृहमंत्री अमितजी शाह हे येणार आहेत. त्यांची कार्यक्रमाचा शेड्यूल जो आहे तो 24 तारखेचा आलेला आहे. त्यामुळे अमितजी रत्नागिरी सिंधुदुर्गातली सभा ही रत्नागिरीमध्येच घेणार आहेत. त्यामुळे आपणा सर्वांनी याचे सर्वांनी प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. त्याची डिटेल जी आहे जस्ट आता यायच्या अगोदरच त्यांनी तशा आम्हाला माहिती दिली होती. त्यामुळे त्याची डिटेल्स आणि कुठे सभा होईल, शक्यतो सभा जी आहे ती शिवाजी स्टेडियम जे आहे त्या शिवाजी स्टेडियमवरती ती सभा होईल अशा पद्धतीचे थोडेसे संकेत आहेत. त्यामुळे त्याची आपण सर्वांनी प्रसिद्धी करावी. धन्यवाद.
अन्य कोण बडा नेता येण्याची शक्यता आहे का?
वेस्ट.